नमस्कार, आज आलोय डोंगरात. ही बडद्याची भाजी, लोतीची सेम अशीच भाजी असते, पण हा बडदा आहे. पण लोतीची भाजी हे दिसल्यावर फरक सांगतो आणि शेवाळा पण पाहतो आणि साईची पण मूर पाहतो. सिजनेबल भाज्या खायला पाहिजे, ते चांगलं राहतं. आणि जंगलात फिरायला पण या टायमाला वातावरण चांगलं आहे. आणि आज पाण्याने पण उघाडे दिले, तर म्हटलं चला आज जंगलातल्या भाज्या खाऊ आणि तुम्हाला दाखवू. पाहू आज डोंगरात आलोय, किती भाज्या भेटता. शेवळाची, लोतीची का मुराची भाजी भेटते, तुम्हाला दाखवतो पुढं. बरेच जण आले, बायकून ते सगळे ते तिकडे गेले. मी चालू वरून बघत बघत दाखवतो. चला पुढं किती काय गोळा इथे? काजूच्या बिया, काजू भाजी पाय भाजी आणि भाजी पाहायला आले, नुसते काजू पाहू राहिले. भाजी खाली नाही राहते, झाडावर नाही. काजू आहे. हा, इथं. पाण्यानं खराब झाले, पण बी पडल खायला. काय म्हणतो, बी घेतो. आणि काय बी घेतले ते बी खायला बुजून काजू खायला खाली पडेल का? घे. इथं वर आहेत बिया, काढून घेतो. कुठं भेटतील भाज्या? कुठं आहे भाजी? कुठली का? कुठं नाही, काजू पडले इकडं. हत्ती आणि भेटले लोतीची भाजी. हे बारीक आहे, घे. पहिलेच थोडी बारीकच आहे, पण भेटली. दाखव. हा, अशी राहते लोतीची भाजी. चला, एवढं शेवळाचे बा पाहिले. अरे बाप लय मोठा आहे, मस्त शेवाळ आहे. हा घे, मोडून घ्या ना. दे लोतीची भाजी ते. चांगला तोड, मस्त भाजी होईल. घेऊ तू. मस्त आहे शेवळाची भाजी. दाखव. हा मस्त. अजून करवंदा आहे इकडून या. मस्त खाऊन घेतो आता. हे असं खा.
एक नंबर आहे. पावसानं भारी गोड झाल्या सगळी. काढे बघा का बघा. करवंद खायच्या का? काय नाही खातो तर आतील आणि वर चल. भारी. फार डोंगराजवळ आलो वर. अजून काय नाही पाहिजे एवढी भाजी भेटली. चालू वर डोंगरात निघत निघत. पाहू किती भेटत. पाणी पिऊन घेतो, लय हिंडलोय. ए बाबा, बाबा, कसा पिऊ रे? टिकून असं टोपी लागल ना. चांगलं आहे रे. घरात 2-2.5 तास हिंडलो, एवढी भेटली नाही, थोडीफार भेटली भाजी पुरती. पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवतो आवळा सारखाच. दुसऱ्या रानाला डोंगरात जाऊ, जिकडं बघ शेवळा, तिकडची माहिती काढतो पहिले. काय जायचं ना का? आणि तू येणार का? जाऊ एखाद दिवशी तुम्हाला जिकडे भरपूर शेवळा ना तिकडे. हा हा, तिकडे खाली जाऊ आपण राहील. हा, 3 नंबरला जाऊ ना, तिकडं वाशाळा जाऊ, तिकडे जाऊन दाखवतो. तेव्हा रेसिपी पण दाखवल कशी भाजी करता. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, हा, बायको सांगते सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्या.